टमाटा, दही, ताक, आंबट फळे जसे की स्ट्रॉबेरी, मोसंबी, संत्री, लिंबू यासारखी आंबट फळे खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना वात वाढल्यासारखा होतो किंवा त्यांचे हातपाय ठणकतात. असा जर त्रास तुम्हाला होत असेल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. हे सगळे पदार्थ आम्लगुणाचे आहेत, म्हणजेच यामध्ये उष्णगुण आहे आणि त्याबरोबरच स्निग्धता आहे. वाताच्या शीतगुणाविरुद्ध उष्णगुण आणि वृक्षगुणाविरुद्ध स्निग्ध गुण हे आम्ल पदार्थामध्ये असतात. त्यामुळे आम्ल पदार्थ खरं तर वात कमी करणारे आहेत. पण काही जणांमध्ये हे आंबट फळे किंवा आंबट पदार्थ खाल्ल्यानंतर त्रास होतो आणि सांधे, हाडे दुखायला लागतात. ज्या व्यक्तींमध्ये रक्तदुष्टी ही खूप जास्त झालेली असते त्यांच्यामध्ये पित्त जास्त वाढलेलं असतं आणि त्यामुळे उष्णता पण खूप जास्त वाढलेली असते. त्याचबरोबर त्यांना उष्णतेचे इतर त्रासही चालू असतात. अशा व्यक्तींमध्ये आंबट पदार्थ किंवा आंबट फळं ही ट्रिगरप्रमाणे काम करतात. म्हणजेच आंबट फळे किंवा आंबट पदार्थ खाल्ल्यानंतर लगेच त्यांना रिॲक्शन येते, हातावर खाज येते किंवा सांधेदुखी होते, कुठेही लालपणा आणि त्यात वेदना चालू होतात, अशी लक्षणे दिसू लागतात. आधीच शरीरात वाढलेली उष्णता आणि त्यात आम्लगुण यामध्ये सुद्धा उष्णता असल्यामुळे उष्णतेत भर पडते आणि त्यामुळे हा सगळा त्रास चालू होतो. यामध्ये इन्फ्लामेशनसारखी लक्षणे दिसू लागतात. याची चिकित्सा करत असताना सगळ्यात आधी रक्त व पित्त प्रसादक म्हणजेच ज्येष्ठमध, सारिवा, गुळवेल यासारखे औषधं घेणं जरुरी आहे आणि त्यानंतर मग वातासाठी चिकित्सा करणे गरजेचं आहे. यामध्ये आम्ल पदार्थामुळे वात वाढलेला नसतो, तर आधीच वाढलेल्या उष्णतेमुळे रक्तपित्त वाढल्यामुळे रक्त खराब झालेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला इन्फ्लामेशन खूप लवकर होतं. त्यामुळेच आंबट पदार्थामुळे वात न वाढता त्यामधला उष्णता जास्त वाढते आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतो. धन्यवाद.